बोल बोल लवकर बोल ना. अरे बोल ना. आई म्हण. बाबा. हम्म. बाबा म्हणती, आई नाही म्हणत तू अजून. लगेच बाबा म्हणती, आत्या म्हणती, अम्मा म्हणती. मला आई बोललीच नाही तू बाळा. हा, आई म्हण, आत्या म्हण, मग आत्या म्हण, आत्या म्हण. छिचे, आत्या म्हण, आत्या. छिची आहेस का तू? आत्या म्हण म्हणता ना. बोल लवकर, बोल ना. आत्या म्हण की. अरे लागल बावळटा.